सामाजिक व राजकीय जीवन जगत असताना आंदोलने, लढे देत तुरुंगवासही झाला, पण मागे पाहिले नाही आणि सरपंच ते सभापती असा संघर्षमय जीवन प्रवास पार करीत प्रभाकर म्हात्रे यशस्वी जीवन जगले आहेत, असे गौरव उद्गार बहुजन विकास आघाडी अध्यक्ष आमदार हितेंद्र ठाकूर यांनी कामन येथे काढले. 1975मध्ये देशात लागलेल्या आणीबाणी आंदोलनात सहभागी झाल्याने 1.5 वर्षे राजकीय कैदी झालेले आणीबाणी आंदोलनातील सेनानी, जिल्हा परिषद ठाणे माजी सभापती प्रभाकर म्हात्रे यांचा अमृत महोत्सवी वाढदिवस सोहळा कामण येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी व्यासपीठावर माजी खासदार सुरेश टावरे, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष काशीनाथ पाटील, जिल्हा परिषद सदस्य कृष्णा माळी, काँग्रेसचे विजय पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख पंकज देशमुख, वैतरणा ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष DK Patil, माजी महापौर रुपेश जाधव, माजी सभापती रमेश घोरकना, कन्हैया भोईर, माजी नगरसेविका प्रीती म्हात्रे, शिवछत्रपती सेवा मंडळाचे अध्यक्ष पुरुषोत्तम पाटील, सत्कार समितीचे पदाधिकारी, म्हात्रे व टावरे कुटुंबीय यांची उपस्थिती होती. कार्यक्रमात यावेळी शाल, सत्कार चिन्ह, सन्मानपत्र व 75 हजाराची थैली मान्यवरांच्या हस्ते देऊन प्रभाकर म्हात्रे यांचा सपत्नीक सन्मान करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बोलताना आमदार हितेंद्र ठाकूर नेमके काय म्हणाले, पाहूया.
प्रभाकर म्हात्रेंचा 75री, मस्त कार्यकर्ता, साधारणतः माझ्याबरोबर आले ते वेगवेगळ्या पक्षातले चांगले, म्हणजे माझे जवळपास सगळ्याच पक्षातल्या लोकांशी संबंध चांगले. इकडे काशीनाथ पाटील शिवसेनेतून माझ्याबरोबर आलेले, प्रभाकर म्हात्रे जनता पक्ष, जनार्दन म्हात्रे जनार्दन जनता पक्ष, म्हणजे वेगवेगळ्या पक्षातले सगळे. शेखर पण कधी काळी होता माझ्याबरोबर, शेखर पण. फक्त राजन इकडून तिकडे गेला.
पण असे सगळे वेगवेगळ्या पक्षातले एक मित्र परिवार आणि चांगला माणूस बसला, हा नवीन हा जुना भेदभाव न करता आपण त्याच्याकडून आपल्या तालुक्याचं काम कसं करून घेऊ शकतो, आपल्या तालुक्याकरता कोण चांगला पडेल. आणि कोणत्याही बाबतीत एक तर सगळं स्वतंत्रपणे काम करतात, पण त्यावेळी एखादा न पटणारा पण आवाज काढतात आणि तो चालून घ्यायला लागतो. राजकारण समाजकारण माणूस ज्यावेळी राहतो त्यावेळी सगळेच आपण आपल्याबरोबर असलेल्या आपल्याच विचाराने चालतील. काही वेळा कोणती तरी एखादी गोष्ट वेगळी गोष्ट मला ती योग्य वाटत नसेल, ती त्यांना योग्य वाटते. आणि अशाही परिस्थितीमध्ये सगळ्यांशी जुळवून योग्य प्रकारे आपण आपल्या तालुक्यात काम कसं करू शकतो ते बघत आलो. आणि त्याच्यामध्ये प्रभाकर म्हात्रेंवर लक्ष होतं, कारण का एकदा इलेक्शनला पाडलं पण त्यांना मी 92ला, असं नाही का पाडलं नाही, पाडलं. 97ला बरोबर घेतलं. बरोबर घेतलं याचं कारण का माहिती होतं का आपण प्रत्येक वेळी चांगल्या कार्यकर्त्याच्या मागे डोकं फोडत पडण्यापेक्षा त्या कार्यकर्त्यालाच आपल्याला घेतलं, आपल्या पक्षाचं चांगलं काम होते ना, त्याच्यामुळे घेतलं. पुढे सभापती झाले. म्हणजे गावच्या सरपंचापासून ते सभापतीपर्यंत वेगवेगळ्या सोसायट्यांवर सगळ्या ठिकाणी काम केलं. इकडे उल्लेख केला गेला, म्हात्रे साहेबांशी बोलत असताना ते बोलले का मृणालताईंच्या ऑफिसमध्ये कार्यकर्ते मला पगार द्यायचे. पगार म्हणजे किती, तर 200-500 रुपये. तुमचे गुरु कोण? पंढरी आप्पा, वर्टी सर. वर्टी सर पहिले, म्हणजे त्यांच्या शाळेत तुम्ही शिकले. वर्टी सर, पंढरी आप्पा, डॉमिनिक गोन्साल्विस, परशुराम टावरे, तर त्यांच्या पत्नी आज इकडे आलेल्या आहेत. 90ला त्यांच्याबरोबर मी आमदार असल्यामुळे त्यांच्याशी पण माझे चांगले संबंध आले. परंतु एक ज्या पद्धतीने ज्या मुशीतून ही लोक पुढे गेल्यात हे मरेपर्यंत शांत बसणारे नाहीत. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांची म्हणजे बहुतेक तुमच्या विरोधकांनी हा बोर्ड तयार केलाय का तुम्ही गरीब कोण नाही, कोणी पुढाकार घेतलेला कार्यक्रमाला, मी लगेच नाव सांगतो मग. ते पुढाकार घेतला, ज्याला इलेक्शनला इकडे इच्छा आहे ना त्याने तुमचा हा बोर्ड बनवलाय आणि तुमच्या पंचाहत्तरीला दिलेला शब्द पाळा. पुढची ज्यावेळी कधी इलेक्शन लागेल त्यावेळी हेच मला सांगायला येणार, ते लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही तुमचं आपलं काम चालू करत ठेवा आणि समाजकारणात काम करत असताना, राजकारणात समाजकारणात काम करत असताना पत्नी नावाच्या प्राण्याचा फार मोठा वाटा असतो. कारण का सकाळी किती वाजता घरातून निघतील ना रात्री किती वाजता घरी येतील कोणत्या वेळी जेवणार, कोणत्या वेळी नाही जेवणार ह्याचं काहीही वेळापत्रक ठरलेलं नसते. आणि त्यावेळी किती वाजता वाढण्याची तयारी असलेली पत्नी कुठे जातात, का जातात, नाही गेलं तर चालेल का, या किटकिटी न करता साथ देणारी पत्नी, म्हणजे साथ देणारी पत्नी. तुम्ही नशीबवाले आहेत चांगल्यापैकी. म्हणजे कदाचित त्यांना टावरे कुटुंबियातून आल्यामुळे त्यांना सवय असेल तिकडच्या राजकारणामुळे, काही चालणारच आहेत, नशिबी हेच पडलेलं आहे. पण जवळपास सगळ्याच राजकारणाच्या घरी हा मोठा विषय असतो आणि तिकडे पत्नीची मदत लागते, कुटुंबियांची मदत लागते. म्हणजे मुलं आहेत, 3 मुलं, मुलगा 2 मुली, भावंड, अन्य सगळे मोठा म्हात्रे कुटुंब तसं संख्येत तुलत पकडलं तर मोठं कुटुंब या परिसरातलं 100 माणसांचं कुटुंब. मग या सगळ्यांना तुम्हाला साथ दिली, त्यांचं पण अभिनंदन केलं पाहिजे, त्यांचं पण कौतुक केलं पाहिजे. माणूस एकटा स्वतःच्या ताकदीवर, म्हणजे कोणताही माणूस आपलं कुटुंब, मित्रपरिवार ह्याच्यामुळे समाजामध्ये मोठा मोठा होत असतो. आणि तुम्ही तुमच्या परीने, म्हणजे आदिवासी समाजाचा इकडे उल्लेख झाला का, आदिवासी लोकांकरता, समाजाकरता तुम्ही काम केलं, सगळ्याच समाजाकरता काम केलं. म्हणजे संघर्ष रेल्वेचा असेल, आणखीन कसला असेल, या सगळ्या संघर्षाच्या जीवनामध्ये, आणीबाणीमध्ये, जेलमध्ये जाण्यापासून ते अन्य वेळी पण आंदोलनामुळे कधीतरी जेलमध्ये जाणं, हे सगळे उपद्व्याप तुम्ही समाजाकरता केला. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही काहीतरी वेगळ्या प्रकारे स्वतःचा स्वार्थ साधला किंवा कुठेतरी स्वतःचंही तुंबड्या भरून घेतलं, अशा प्रकारची कधीही कुठेही कोणीही म्हणजे प्रूव्ह करणं हे राजकारणात नसतेच, पण आरोपच केला नाही, सगळ्यात महत्वाचं ते आहे, सगळ्यात मोठी शिदोरी ते आहे.
यावेळी सत्काराला उत्तर देताना प्रभाकर म्हात्रे यांनी आपल्या गेल्या 50 वर्षातील विविध राजकीय व सामाजिक कार्याच्या आठवणींना उजाळा दिला.
माझे गुरु बुवा सामंत गुरुजी यांचं मार्गदर्शन, मृणालताई वरटी सर यांच्याबरोबर काम करत असताना मिळालेला अनुभव, या ठिकाणी ज्यांचा उल्लेख केला ते टावरे साहेब हे माझे गुरुतुल्यच होते. त्यांची सर्व फॅमिली, सर्व कुटुंब माझ्यावर सतत प्रेम करत राहिले. त्या कुटुंबातली माझी पत्नी असल्या कारणानं या कुटुंबाने माझ्यावर सतत प्रेम केलं. तुमच्या सर्वांच्या प्रेमापोटी मी आज भारावून गेलेलो आहे. परंतु प्रेम अशाने होत नाही, आपण काहीतरी करत असतो, करत राहिलं पाहिजे. कार्यकर्त्यांनी गप्प बसता कामा नये, त्यांनी समाजसेवा केली पाहिजे. अनेक उपक्रम राबवण्याचा प्रयत्न आपण करत असतो. वसई तालुक्यामध्ये प्रामुख्याने ग्रामीण भागामध्ये त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी मग सिडको असेल, रस्ता रोको असेल, तबेला हटाव असेल, महागाईच्या विरुद्ध असेल, अशा तऱ्हेने सर्व आंदोलनामध्ये सर्व कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन जे आजही माझ्यावर प्रेम करतात, आज आपण या सोहळा या ठिकाणी बघतो, ते हा तरुण कार्यकर्ते मोठ्या संख्येने माझ्यासाठी या ठिकाणी हा अमृत सोहळा कसा यशस्वी पार पडता येईल ह्याचे प्रयत्न करतो. नावं मी घेऊ शकत नाही, एवढे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. या परिसरातील सर्व जनतेने माझ्यावर प्रेम केलं. मी सतत 2 वेळा निवडून आलो. त्या पहिल्यांदा जनता दलातून आलो. जनता दलातून आल्यानंतर 11 वर्ष मी जिल्हा परिषद मेंबर होतो. त्याच्यानंतर अप्पांच्या बरोबर गेलो, अप्पांनी मला खूप प्रेम दिलं आणि आज सतत त्यानंतर 57 साली ज्या वेळेला मी निवडून आलो, 3 वर्ष मी बांधकाम आणि आरोग्य सभापती होतो. आपण काम करत राहिलो तर आपल्याला वय लक्षात येत नाही. आज 75 वर्ष झाली, मला स्वतःला असं लक्षात येत नाही की खरोखर मी 75 वर्षाचा झालो की काय. आणि हे करत असतानाच अनेक मित्र भेटले, नवीन मित्र आले, जुने मित्र भेटले, या सर्वांना बरोबर घेऊन हे काम करण्याचा प्रयत्न केला. आणि असं काही नाहीये, कार्यकर्ता हा कधी गप्प बसत नाही. मग त्याचं वय किती हो, आपण या ठिकाणी सांगितलं, मी कधी गप्प बसणारा माणूस नाही. सतत काम करत राहणं, मरेपर्यंत काम करत राहणं, तुमचे आशीर्वाद माझ्या पाठीशी असेच राहिले तर मी खूप काम करू शकतो. माझं कुटुंब लहान आहे. आज माझ्याबरोबर माझा एक मुलगा, 2 मुली, माझी पत्नी अतिशय माझ्यावर प्रेम करतात. मला तुम्हाला नवल वाटेल की मला माझं घर, माझं स्वतःचं घर माझ्या नावावर नाही, तसूभर माझी शेती माझ्या नावावर नाही, माझ्या नावावर गाडी नाही आहे. दोनच माणसं माझ्या नावावर आहेत, एक अभय प्रभाकर म्हात्रे आणि दुसरं कुसुम प्रभाकर म्हात्रे. याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे काही नाही आहे. आणि मी अतिशय अतिशय जगलो ते पण 500 रुपये पगार त्यावेळी मृणालताईकडनं मला मिळायचा. तो पगारावर आपला उपजीविका करायची. जिल्हा परिषदमध्ये निवडून आल्यानंतर त्या ठिकाणी मानधन मिळायचं, पण ते कार्यकर्त्यांच्यासाठीच आपण ते खर्च करायचो. अशा अवस्थेमध्ये जगलो. वडील सुतारकाम करायचे, ते घरं बांधता बांधता आमचं घर त्यांनी सावरलं आणि आम्ही खरोखर सावरलं गेलो. वडिलांचं उपकार कधी फेडू शकणार नाही, गुरूंचा उपकार कधी फेडू शकणार नाही आहे. आमच्याबरोबर आमचे नेते जे आहेत त्यांचा उपकार मी आयुष्यात फेडू शकणार नाही. तुमचं सर्व कार्यकर्त्यांचा उपकार मी अजन्म विसरणार नाही. अशीच माझ्यावर प्रेम करत राहा, करत राहा, करत राहा.